शेतकरी रस्त्यावर येते. जोपर्यंत ऊसाचा भाव हे सरकार आणि कारखानदार जाहीर करत नाही तोपर्यंत ते घरी जात नाही. आणि त्याच पद्धतीनं आता कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा आपल्याला रस्त्यावर यावं लागेल. हा संकल्प या ठिकाणी करायचा तयारी आहे तुमची? नक्की. आता इथून पुढच्या गावामध्ये जायचं आहे. या ठिकाणी या बैठकीचं आयोजन केलं आणि सुरुवातीला या ठिकाणी आमचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नवनिर्वाचित या ठिकाणी आलेले अल्पसंख्याक आघाडीचे जिल्ह्याचे अध्यक्ष विमा मिळून गेला. तसंच आता अतिवृष्टी झाली होती, अतिवृष्टीची
15,000 रुपये भाव,
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो.
हक्काचा माणूस आपला आहे प्रेमळ स्वभावाचा शेतमजूर.
आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय उदयभाऊ चोपडे आपल्याला मार्गदर्शन करतात.
येथे उपस्थित सर्व शेतकरी बांधव, आपण पाहत आहोत की शेतकऱ्यांची विचित्र परिस्थिती होती. अशी असताना प्रशांत भाऊने आंदोलन.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो, प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो.
श्री संत गोमाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन या शिवजन स्वराज्य यात्रेची सुरुवात या BULDHANA जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं कापूस सोयाबीनची भाववाढचा प्रश्न आहे, त्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न, महिला बचत गटाचा प्रश्न, युवकांचा सर्व प्रश्नाला हात घालत ही शिवजन स्वराज्य यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. ही यात्रा BULDHANA जिल्ह्यामध्ये 191 गावामधून 20 सप्टेंबरला ही यात्रा संग्रामपूरच्या मैदानामध्ये पोहोचणार आहे. या सरकारला आमचं सांगणं आहे की ह्या सर्व पीक विम्याचा पैसा, पीक विम्याची रक्कम असेल शेतकऱ्यांना अजून मिळाली नाही. यावर्षी प्रचंड अतिवृष्टी झाली, नुकसान भरपाई नाही आहे. मागच्या वर्षी जे काही नुकसान भरपाई पैसे अजून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले नाही आणि केवळ भ्रष्टाचार या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून या सरकारला मी एक आव्हान देत या जनस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून या 20 तारखेपर्यंत, 20 सप्टेंबरपर्यंत या आम्हाला आमचा न्याय द्या, आम्ही आमचा हक्क मागतो, आम्हाला भीक नको आहे. आणि जर का 20 सप्टेंबरपर्यंत यांनी जर काही दिलं नाही तर मात्र 20 सप्टेंबरच्या संग्रामपूरच्या मैदानामध्ये नवा क्रांतीचा संग्राम या सरकारला पाहायला मिळेल, हे या सरकारने लक्षात ठेवावं.
सत्ताधाऱ्यांना आपण इशारा दिलेला 20 तारखेचा, काय इशारा आहे?
खरं तर कापूस सोयाबीन हमी भाव आमच्या फार हक्काचा भाव आहे. कापूस परवडत नाही ही परिस्थिती आजची हे आहे. 3500 4000 रुपयांना सोयाबीन घेत आहेत. जर का या सरकारनं कापसाला 15,000 रुपये क्विंटल आणि सोयाबीनला 9,000 रुपये क्विंटल हमी भाव जर दिला नाही आणि जर का मागच्या वर्षीचे पीक विम्याचे पैसे शेतकऱ्या खात्यामध्ये टाकले नाही, अतिवृष्टीचे पैसे आमच्या शेतकऱ्याला दिले नाही, तर 20 सप्टेंबरपासून आया Maharashtra तले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते जे जे सत्तेतले दिसतील त्यांना ज्या ज्या ठिकाणी दिसतील त्या त्या ठिकाणी बदलून टाकातील, या पद्धतीचा आम्ही या सरकारला इशारा दिलेला आहे.
आज BULDHANA डिस्ट्रिक्ट में संत गजानन महाराज के नगरी से और पवित्र गोमाजी महाराज नगरी से नागझरी गांव से ये किसानों की जन स्वराज यात्रा शुरू हो गई. इस यात्रा में किसानों के कपास को 15,000 रुपये कुंटल भाव होना और का सोयाबीन को 9,000 रुपये भाव होना, ये मांग लेकर हमारे विदर्भ के अध्यक्ष प्रशांत डिक्कर ने इसके नेतृत्व में ये यात्रा निकली. ये यात्रा 191 गाँव में से जाएंगी. ये यात्रा का समारोह 20 तारीख को, 20 सितंबर को संग्रामपुर में होने वाला है. जब तक 20 तारीख तक ये सरकार ने कपास को 15,000 रुपये भाव और सोयाबीन को 9,000 रुपये भाव नहीं दिया तो इसके बाद में 20 तारीख के बाद में जो सत्ताधारी पक्ष के MLA, आमदार है, MP है, इनको हम स्वाभिमानी किसान संगठन के सब कार्यकर्ते Maharashtra में कपड़े निकाल के ठोकेंगे, ऐसा इशारा इस आंदोलन में दिया है.